हे जे नगरसेवक हे जे आमदार हे गेले यांच्यावरती कारवाई नाही या सभागृहात मंत्र्यावर आरोप करायचा असेल तर कर कुठली नोटीस द्यावी लागत नाही जर हे लग्न सर्वसाधारण माणसाचं असलं असतं आय ने त्या लग्नावरती लक्ष ठेवलं होतं की हा लग्न कोण कोण येत आहे या सभागृहात मंत्र्यांवर आरोप होऊन मुख्यमंत्र्यांवर आरोप होऊन त्यांना राजीनामे द्यावे लागलेले सभापती महोदय बसवा त्याला पहिला तुम्ही मला बोलायला परवानगी दिली आहे सभापती महोदय हा अतिशय महत्वाचा विषय एक तर पहिली गोष्ट म्हणजे या सभागृहात मी मंत्र्यावर आरोप करायचा असेल तर कर कुठली नोटीस द्यावी लागत नाही या सभागृहात आतापर्यंत मंत्र्यांना राजीनामे द्यावे लागले या सभागृहात आरोप झाल्यामुळे उत्तर द्याला नंतर नंतर उत्तर द्याला मी देसायचा साहेब मी तुम्हाला देणार आहे ना संधी त्यांचं झालं की देणार संधी या सभागृहात मंत्र्यांवर आरोप होऊन मुख्यमंत्र्यांद्वारे आरोप होऊन त्यांना राजीनामे द्यावे लागलेले आहेत तेव्हा कधी नोटीस दिलेली नाही आहे कधी कोठी नोटीस दिलेली नाही आहे आणि म्हणून महत्वाचा विषय की नोटीस न देता पण आरोप करता येतो आता प्रश्न महत्वाचा असा आहे की जे एकनाथ खडसे यांनी सांगितलं की दाऊदशी संबंधित असलेल्या लग्नामध्ये हे सगळे लोक गेले त्याच्यात पालकमंत्री गेले त्याच्यात आमदार गेले त्याच्यात नगरसेवक गेले जर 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 हे लग्न जर हे लग्न सर्वसाधारण माणसाच असलं असत आयबीने त्या लग्नावरती लक्ष ठेवलं होतं की हा लग्न कोण कोण येत आहे आणि त्या आयबीच्या सगळ्या निरीक्षणावर पोलिसांची चौकशी सुरू झाली सभापती मोदय बसवा त्याला पाहिला तुम्ही मला बोलायला परवानगी दिली आहे माझं मूळ आहे तुझ्या काय बोलायचं ते बोलत सभापती महोदय पोलिसांवरती तुम्ही कारवाई करता जे जे पोलीस लग्नाला गेले जे पोलीस लग्नाला गेले त्या पोलिसांची कारवाई करता मग हे जे मंत्री हे जे नगरसेवक हे जे आमदार हे गेले यांच्यावरती कारवाई नाही नवाब मलिकांचं नाव आता घेत नाही तरी देखील त्यांचा दाऊशी संबंध होता एकोणीस महिने आतमध्ये ठेवलं आणि जेव्हा त्या बाजूला गेले ताबडतोब त्याला सोडून दिलं म्हणजे सभागृहाच्या सत्ताधारी मंत्र्यांना दाऊदशी संबंध ठेवायचा पूर्ण अधिकार मिळाला सन्मानाने म्हणतात तुम्ही आता थांबा बोलणं तुम्ही बोलायला संधी दिली याचा अर्थ तुम्हाला पाहिजे तसे आरोप करून घ्यायचे असा अर्थ होत नाही